घेतलं मुसळ लागली पाठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
या बायकोने माझं वाटोळ केलं रे बाबा,
या बायकोने माझं वाटोळ केलं रे बाबा.
बायकोने वाटोळ केलं रे बाबा. आम्ही या वर्षी देखील सालाबादाप्रमाणे एक पिंपळ पौर्णिमा साजरी केलेली आहे. त्याचं कारण असं आहे का उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे. उद्या आमच्या बायका जातील आणि वटवृक्षाला साकडे घालतील का हात पते जन्मजन्मी मिळाव, सात जन्मी मिळाव आणि याला दीर्घ आयुष्य मिळावं. तर ह्या आयुष्यामध्ये, ह्या जन्मामध्ये आम्ही असं रोज रोज मरतो. एकदम आजचं जगणं हे एका दिवसासाठी सुद्धा जगणं असह्य झालेलं आहे. अशा भांडकुदळ बायका सोबत जगणं, त्याच्यासाठी आम्ही यमराजा उद्या बिझी राहणार आहे. कारण या बायका सगळ्याच उद्या जाणार आणि त्याला फेरे मारणार, सांगणार, साकडे घालणार. मग ते उद्या बिझी राहील म्हणून आम्ही आजच सांगून टाकतोय का हे यमराजा, अशा खोटारड्या बायकाचं ऐकू नको. आम्हाला या जन्मामध्ये यांनी खूप त्रास दिलेला आहे आणि अशा त्रासदायक बायका आमच्यासाठी परत देऊ नको, यांचा उद्या ऐकू नको. आम्हाला यांच्यापासून सुटका हवी आहे. म्हणून आम्ही यमराजा पिंपळाला, ह्या पिंपळ वृक्षाला, पिंपळ वृक्षामध्ये मुंजा असतो म्हणून आम्ही या मुंजाला साकडे घालतो. हे मुंजा, या आम्हाला अशा बायकांसोबत संसार केल्यापेक्षा, अशा बायकासोबत ठेवल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी आणि आयुष्यभर आम्हाला मुंजा ठेव, म्हणून आम्ही हे साकडे घालून आम्ही या मुंजाला साकडे घालतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करतो.
उलट मारून गारणी मुंजाला सांगतो, गारणी मुंजाला सांगतो, लग्न केल्याची शिक्षा
लग्न केल्याची शिक्षा
पुरुष म्हणून भोगतो,
पुरुष म्हणून भोगतो,
सात मारलेल्या फेऱ्या
सात मारलेल्या फेऱ्या
आता उलट मारतो,
आता उलट मारतो,
फेऱ्या उलट मारून
फेऱ्या उलट मारून
गारणी मुंजाला सांगतो.